जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण सिद्धलक्षण समास हा उजळणी स्वरूपामध्ये पाहतोय. खरं तर एकाच ओवीमध्ये समर्थांनी सांगितलं, साधू वस्तू होऊन ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला या नाव सिद्ध. पण समर्थ पुन्हा पुन्हा विस्तार करून सिद्ध दशा काय आहे आपल्याला समजावून सांगतात. काल आपण निरूपणामध्ये बद्धपणाचे अवगुण मुमुक्षपणी नाही जाण, मुमुक्षपणाचे लक्षण साधकपणी नाही ही सुद्धा ओवी पाहिली. एकूण काय, एक झाल्यानंतर पुन्हा तिथून जो परत येत नाही तो या वाटेवरती आहे हे समर्थांना सांगायचं आहे. म्हणजे जो बद्ध आहे तो मुमुक्षू झाला, पण पुन्हा बद्ध दशेची लक्षणं दाखवायला लागला तर तो मुमुक्षू झालाच नाही ना. मुमुक्षू दशेतून एखादा साधक झाला पण बद्धाची लक्षणं त्याच्यात दिसायला लागली तर तो साधक नाहीच. तसंच सिद्धदशेच्या बाबतीत आहे. साधकाच्या अवस्थेमध्ये जे आहे ते सिद्धदशेमध्ये नाही. साधक संदेहातून बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे, पण जो पूर्णपणे संदेहातून बाहेरच आला तो सिद्ध आहे. साधकासी संदेहवृत्ती पुढे होत असे निवृत्ती, या कारणे निस्संदेह श्रोती साधू ओळखावा. संदेहाची निवृत्ती होणं म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास गंगा वाहत वाहत समुद्राला जाऊन मिळणं. आता ती समुद्र झाली, समुद्रातलं भांडभर पाणी आणलं आपण आणि काशीमध्ये नेलं तर तिला गंगा कुणीही म्हणणार नाही. तसं सिद्ध जो आहे तो व्यवहारामध्ये वर्तन करताना दिसेल, पण त्याची आंतरिक स्थिती पूर्णपणे संदेहरहित झालेली असते. मूळ संदेह मी देह आहे हाच आहे. त्याही अलीकडे एक संदेह आहे आणि तो म्हणजे देहरूपानं मीची असलेली जाणीव. त्या जाणीवेतूनच नंतर मी देह ही वृत्ती उगम पावलेली आहे. या जाणीवेला जो पूर्णपणे शुद्ध करतो, विशुद्ध करतो, तो सिद्ध असतो. म्हणजे त्याच्या ठिकाणी जाणीव आहे पण ती शुद्ध अस्तित्वाची आहे. असं पहा, आपण आहेपणानं आहोत, तसंच आपल्या पुढे ठेवलेलं टेबल, खुर्ची, भिंत, झाड हे सगळं काही आहेपणानं आहे. पण जर नीटपणे पाहिलं तर प्रत्येकाच्या ठिकाणी त्याच्या आहेपणाचा मीपणा लपलेला आहे. आपल्याला मीपणानं आपण आहे असं वाटतो. तसंच आपल्या बायकोला, नवऱ्याला, मुलाला, मुलीला, आईला, वडिलांना जर आपण विचारलं की तुम्ही आहात का, तर प्रत्येकजण म्हणेल मी आहेच. पण मी आहे असं म्हणताना ज्या दिशेला आपण बोट करतो, ज्या दिशेला आपण निर्देश करतो की मी आहे, ती दिशा सिद्धाची बदललेली असते.
देहरूपानं मी आहे ही जाणीव तिथं नसून आत्मरूपानं मी आहे ही जाणीव दृढ झालेली असते. ही आत्मस्वरूपाची जाणीव बाणण्याचा जिथं अभ्यास आहे तिथे साधक दशा आहे. ती बाणत बाणत जेव्हा दृढ होते तेव्हा सिद्ध दशा आहे. हे असणेपण, हे अस्तित्व शुद्ध रूपानं नटलेलं आहे. त्याला कोणतंही नाम नाही, कोणतंही रूप नाही, त्याला कधी नाही ही अवस्था येत नाही. तसंच ते आहे असं कुणी सांगावंही लागत नाही. सांगायला तिथे कुणीतरी असेल तर ते म्हणेल की हे आहे, पण कुणी नसलं तरी त्याचा आहे पण कधी बाधित होत नाही. असंही निखळ शुद्ध अस्तित्व आहे आणि यालाच सत अशी संज्ञा आहे. जे सत आहे तेच आनंद रूपानं नटलेलं आहे, चित रूपानं प्रसारित झालेलं आहे. सच्चित आनंद हे आत्म्याचं असलेलं प्रगटीकरण आहे. प्रगटीकरणाची संज्ञासुद्धा आत्म्याला खरं पाहता लावता येतच नाही. सत हे सत आहे हे कुणाला कळणार? चित किंवा आनंद हा आनंद रूपानं नटला आहे हे कुणाला कळणार? ज्याला तो कळणार तो सुद्धा प्रत्यक्ष आत्माच आहे. त्यामुळे आत्म्याचा अनुभव जेव्हा घ्यायला जातो साधक तेव्हा खरं पाहता वेगळेपणानं येणारा अनुभव म्हणजे त्याचंच त्यानं पाहिलेलं ते प्रतिबिंब असतं. त्या अवस्थेच्या पलीकडे जो गेलेला असतो तो सिद्ध आहे. म्हणजे पहा, ही अवस्था खरं पाहता सच्चिदानंद रूप आहे, पण आपण सच्चिदानंदाच्या बाहेर असल्यामुळं आपल्याला सांगण्यासाठी ती सच्चिदानंद रूप आहे अशी संज्ञा वापरावी लागते. हीच संज्ञा श्री महाराजांच्या जय जयकारात सुद्धा आहे. पहा, सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय असं आपण म्हणतो. अशाच प्रकारे सर्व संतांनाही संज्ञा लागू आहे. शास्त्र जेव्हा भगवंताचं वर्णन करतं तेव्हा भगवंतालाही सच्चिदानंद अशीच संज्ञा लागू पडते. म्हणजे आपण वेगळेपणानं आहोत म्हणून आपल्यासाठी हा संज्ञेचा प्रपंच आहे, अन्यथा त्याला कोणत्याही संज्ञेची आवश्यकता नाही. असं पहा, एखाद्या ठिकाणी काही नाही असं आपण म्हणतो. समजा रिकामी पेटी आहे तर पेटीत काही नाही असं म्हणतो, पण तिथे काही नाही हे सांगण्यासाठी आधी ती जागा पेटीनं बंदिस्त केली गेली. त्या बंदिस्त असलेल्या जागेत काही नाही हे आपण वेगळेपणानं सांगितलं, पण काही नाही ही वस्तुस्थिती तिथं आहेच की. आणि ती वस्तुस्थिती जरी तिथे नाही असं आपण मानलं तरीसुद्धा पेटी तिथे आहे, पेटीला पाहणारा वेगळेपणानं कुणीतरी तिथे आहे, त्यामुळे त्याचा असणेपण आहे आणि त्या असणेपणातून तो समोर काही नाही याचंही अस्तित्व मांडतो.
म्हणजे जर आपण मागं येत येत पाहिलं तर पेटी, पेटीला पाहणारा, पेटीत काही नाही म्हणणारा, हे सगळं काही अस्तित्व रूपानं नटलेलंच आहे. अशाच प्रकारे ब्रह्म हे शुद्ध अस्तित्व रूपानं सर्वत्र नटलेलं आहे आणि या ब्रह्मालाच श्री महाराज नाम म्हणतात हे स्पष्टपणे त्यांच्या चरित्रात आलेलं आहे. म्हणजे पहा, नामाचा किती खोल अर्थ असला पाहिजे. म्हणूनच श्री महाराज म्हणतात की मला कुठे पाहायचं असेल तर ते नामात पहा. ते नाम हे असं ब्रह्मरूप असलेलं नाम आहे. माऊलीसुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, नाम जपयज्ञ परम बाधून शके स्नानादि कर्म नामे पावन धर्माधर्म नाम परब्रह्म वेदार्थे. म्हणजे सिद्ध कोण ठरला? जो असा परब्रह्मस्वरूप असलेल्या नामाशी एकरूप झाला तो सिद्ध. अशा सिद्धाला त्याच्या अस्तित्वाबद्दल कोणताही संदेह असत नाही. म्हणजे तो आहे या जाणीवेत तो असतो, पण देहाव्यतिरिक्तच्या जाणीवेमध्ये, शुद्ध अस्तित्वाच्या जाणीवेमध्ये स्थिर असतो. साधकाला मात्र याचा अभ्यास करावा लागतो असं समर्थ म्हणतात. वारंवार आपल्या देहाला, मनाला, चित्तवृत्तींना बाजूला टाकून आपल्या आत्मस्वरूपापाशी स्थिर राहण्याचा साधक अभ्यास करतो आणि स्थिर राहत राहत जो तिथे कायमचा टिकतो तो सिद्ध. बनत बनत बन जावे म्हणत नाहीत का? ते बन जाणं म्हणजे होणं म्हणजे सिद्धावस्था आहे. आता ही जी संदेहवृत्ती आहे त्याकडेही आपण सूक्ष्मतेनं पाहूया. आपण एखादी गोष्ट पाहतो, समजा खिडकीतून आपण झाड पाहत आहे. आता झाड हे झाडाच्या ठिकाणी स्थिर आहे, आपण आपल्या ठिकाणी स्थिर आहे. असं असलं तरी पहिल्यांदा आपल्याला झाडाचं ज्ञान झालं की हे झाड आहे आणि त्याच्यानंतर एक वृत्ती उत्पन्न झाली की हे झाड मी पाहिलेलं आहे. झाड दिसलं आपण म्हणतो, कुणाला तर मला दिसलं असं आपण म्हणतो. वस्तुतः काय घडलं आहे? झाडावरती सूर्यप्रकाश पडला, तो आपल्या डोळ्यांमधून मेंदूपर्यंत पोहोचला आणि मेंदूमध्ये हे ज्ञान झालं. हे आपल्या शरीरात घडत असताना काही विद्युत क्रिया घडल्या आणि मेंदूमध्ये आपल्या लक्षात आलं की हे झाड आहे. मेंदूमध्ये ते झाड आहे हे सुद्धा का लक्षात आलं? कारण पूर्वसंस्कार, स्मृती की याला झाड म्हणतात. आता ही स्मृतीच नसती, हे संस्कारच नसते तर ते काय आहे याचं ज्ञान मेंदूला झालं नसतं. म्हणजे पहा हं, ती गोष्ट पाहणं, त्या गोष्टीबद्दलचं ज्ञान होणं हे सगळं काही आपल्या बाहेर कुठेतरी घडलं आहे. आपण त्याच्यापासून खरं पाहता वेगळे आहोत आणि अस्तित्व रूपानं आहोत याची जाणीव आपल्यापाशी असत नाही. आपलं अस्तित्व, आपली जाणीव आपण देहाला चिकटवलेली असल्यामुळं मीच तिथे उभा आहे आणि मी झाडाला पाहत आहे आणि मला कळलं की हे झाड आहे, अशा प्रकारचं अज्ञान आपल्यापाशी राहतं. हाच मुख्य संदेह आहे, संशय आहे.
आता ही घटना आणखी वेगळ्या प्रकारे आपण पाहूया. असं समजा की आपला मित्र खिडकीमध्ये उभा आहे, आपण त्या मित्राला पाहतोय आणि मित्र खिडकीच्या बाहेर झाडाला पाहतोय. आता खरं म्हणजे त्या मित्राचा मी म्हणजे त्याच्यामध्ये असलेला आत्मा आणि आपल्यामध्ये असलेला आत्मा एकच आहे, तो भिन्न नाही. भगवंत चराचरात नटून आहे आपण म्हणत नाही का? तो आत्मरूपानच नटून आहे. म्हणजे मित्राच्या देहातून जो पाहत आहे तोच आपल्याही देहातून मित्राला पाहत आहे. मित्र म्हणत आहे मी झाडाला पाहिलं, आणि झाडाला न पाहणारे आपण केवळ मित्राला पाहणारे आपण म्हणतोय मी मात्र मित्राला पाहिलं. मग आता इथे कोणाचा मी खरा आहे? कोणाचाच मी खरा नाही, कारण जो तो आपल्या देहबुद्धीतून पाहत आहे म्हणून. आत्म्याच्या सापेक्ष पाहायला गेल्यास तो आत्मा आपल्यातही स्थित आहे, मित्रातही आहे, खिडकीतही आहे, झाडातही आहे. ज्या प्रक्रियेतून ते झाड आहे हे कळतं त्या प्रक्रियेतही आत्माच आहे. एक आत्मा सोडल्यास तिथे काहीही नाही. तरीही मी माझ्या सापेक्ष मला जे दिसतं ते पाहिलं, मित्रानं मित्राच्या सापेक्ष मित्राला जे दिसतं ते पाहिलं आणि ज्यानं त्यानं आपलं ज्ञान प्रगट केलं. या संशयामध्ये सिद्ध असत नाही हे समर्थ सांगतायत. मूळ संशय आपण पाहिला देहबुद्धी. त्या देहबुद्धीचाच विस्तार कशा प्रकारे होतो हे आपण एका उदाहरणानं पाहिलं. आणखी एक उदाहरण पाहूया. समजा आपल्या आपतिष्ठाचा मृत्यू झाला तर आपल्या डोळ्यात पाणी येतं, पण मृत्यू कुठे होत नाही. मृत्यू सृष्टीमध्ये सतत सुरू आहे. कुणी ना कुणीतरी मरत आहेच आणि जे जिवंत आहेत ते सुद्धा दर क्षणाला मरतच आहेत. आपला बाहेर पडणारा प्रत्येक श्वास हे मरणच आहे. पण आपल्या आपतिष्ठाच्या बाबतीत मात्र आपल्या डोळ्यात पाणी येतं. माझी मुलगी वारली असं आपण म्हणतो आणि रडतो, पण मुलगी जाणं, अपत्य जाणं किंवा कुणीही जाणं हे पलीकडच्या गल्लीत, दुसऱ्या शहरात सुरूच आहे. मग त्या मृत्यूबद्दल आपल्याला दुःख होत नाही. खरं म्हणजे मुलगी गेल्याचं दुःख आपल्याला होत नसून माझी मुलगी गेली याचं दुःख आपल्याला होत असतं. हा मी खोटा आहे हे पुस्तकी माहीत असून काही उपयोग होत नाही, नुसतं ऐकून काही उपयोग होत नाही. हा मी खोटा आहे हे ज्याच्या वृत्तीमध्ये मुरलेलं असतं तो सिद्ध असतो. म्हणजे वर वर दिसताना तो माणसासारखाच दिसेल ना, पण आतली स्थिती आता वेगळी ठरली ना. ही निस्संदेह वृत्ती आहे. आपण मूळ संदेह पाहिला आणि त्या संदेहाचे फाटे पाहतोय बरं का. मग जर संदेहच नसेल तर संदेहाची लक्षणं कशी असणार? त्यामुळं सिद्धाजवळ माझं तुझं आप पर या गोष्टी असत नाहीत. सर्वांबद्दल प्रेमभाव असतो, कारण सर्वांच्या आत त्याला आत्मतत्वच दिसतं. दिसतं असा शब्द आहे बरं का. ते आत्मतत्व पाहण्याचा तो अभ्यास करत नाही, ते आत्मतत्वच त्याला दिसतं. देहरूपाचं ज्ञान आतमध्ये जात नाही.
आपल्याला काय दिसतात? आपल्याला आकार दिसतात, स्त्री पुरुष, सुंदर कुरूप, गोरा काळा वगैरे वगैरे. जातपात तर आलीच. या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आतील चैतन्याकडे ज्याची दृष्टी असते तो सिद्ध असतो. दृष्टी हा अत्यंत विलक्षण शब्द आहे. आपल्या दृष्टीमध्ये काय आहे याला महत्त्व आहे. डोळ्याला काय दिसतं ते गौण आहे. असं पहा, गोपींना गोकुळामध्ये सोडून श्रीकृष्ण परमात्मा मथुरेला निघून गेला. ज्या रथात बसून भगवान गेले त्या रथाची धूळ मागे उडली. ती धूळ त्या गोपींना कशी दिसली असेल? आकाशामध्ये ती धूळ जेव्हा उडाली तेव्हा गोपींच्या दृष्टीनं श्रीकृष्ण परमात्मा भरून उरला. आपल्या दृष्टीला मात्र ती धूळ दिसेल, केवळ आकाशात उडालेली. आपण जोपर्यंत गोपी होत नाही तोपर्यंत गोपीची दृष्टी आपल्याला येणार नाही. त्यामुळे डोळ्यांना जे दिसतं त्यामध्ये आणि दृष्टीला जे दिसतं यामध्ये मोठा फरक राहतो. डोळ्यांना पुरुष हा पुरुषासारखाच दिसेल सिद्धालाही, स्त्री ही स्त्रीसारखीच दिसेल, पण सिद्धाची दृष्टी आत्मवत झालेली असते. तो पुरुषाला अगतुग करणार नाही आणि स्त्रीला अरेतुरे करणार नाही. गाई गुरांना खायला कडबाच देईल आणि स्वतः भाकरी भाजीच खाईल, पण दृष्टी मात्र आत्मवत असेल. ती आत्मवत का असेल? कारण त्याच्यापाशी कोणताही संदेह नाही की मी देह, मी जीव, मी म्हणजे मन, मनात येतं ते माझंच आहे, बुद्धीत होतं ते माझंच आहे, देहानं केलं जातं ते मी करतो, हा संदेह त्याच्यापाशी नाही. निस्संदेह काय आहे? एक आत्माच निस्संदेह आहे. त्यामुळे साधू निस्संदेह असतो म्हणजे साधू आत्माच होऊन राहिलेला असतो. म्हणजे सुरुवातीला जे समर्थ म्हणाले साधू वस्तू होऊन ठेला, हीच गोष्ट इथेही लागू आहे. माऊली हरिपाठामध्ये म्हणतात, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावेविण देव नकळे निस्संदेह, गुरुविण अनुभव कैसा कळे, तपेविण दैवत दिधल्याविण प्राप्त, गुजेविण हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय. निस्संदेह असलेला आत्मा भावाशिवाय, अस्तित्व भावाच्या अभ्यासाशिवाय कळून येत नाही आणि हा अभ्यास सद्गुरू देतात असं माऊली या अभंगात सांगतायत. माझं जर काहीच खरं नाही तर माझा माझा ठरवलेला अभ्यास कसा खरा असेल? म्हणून तिथे सत्संगती लागते. नाम घ्या नाम घ्या असं आपण वाचून पुस्तकामध्ये त्या नामाचा तितका उपयोग नाही जितका सद्गुरूंनी दिलेल्या नामाचा आहे. श्री महाराज सुद्धा अनेक ठिकाणी सांगतात की नाम नामाचं काम करतच, पण नाम जर सद्गुरूंकडून मिळाला असेल तर त्याला विशेष महत्त्व आहे. एके ठिकाणी तर श्री महाराज म्हणतात, राम नाम अक्षरे दोन, गुरुमुखे करावी ओळखण.
असं श्री महाराज जे म्हणतायत त्याचं कारण आपल्याला अनुभवाला येणाऱ्या सर्व गोष्टी आपल्या खोट्या मीच्या सापेक्ष येत असतात. तिथे सद्गुरूच लागतात साधन सांगायला आणि साधनेवरती शिक्कामोर्तब करायला, अवस्थेवरती शिक्कामोर्तब करायला. आत्मज्ञानी जो झाला त्याला हे कळणारच नाही की मी आत्मज्ञानी आहे, म्हणजे वेगळेपणानं बरं का. आत्मज्ञानाची जाणीव आत्मज्ञानापाशी आहे, पण त्या जाणीवेवरती सुद्धा सद्गुरू शिक्कामोर्तब करतात. म्हणून माऊलींनी सुद्धा सद्गुरूंचंच महत्त्व अधोरेखित केलेलं आहे, वारंवार केलेलं आहे. मग ती ज्ञानेश्वरी असो नाही तर हरिपाठ असो. इथेही ते म्हणतात की निस्संदेह असलेल्या आत्मस्वरूपापाशी तुला शुद्ध अस्तित्वभावाच्या अभ्यासानंच पोचता येईल. तुझं जे आहे पण आहे, तुझं जे सत्स्वरूप आहे त्याचीच पुनरावृत्ती तुला करावी लागेल. समर्थ म्हणत नाहीत का, अहम आत्मा हे कधीची विसरू नये आणि मी आत्मा आहे हाच तर बोध भगवंताच्या नामामध्ये आहे. राम म्हणता रामची होईजे असं रामनाम आहे, कृष्णनाम आहे, दत्तनाम आहे, शिवनाम आहे. शिवम भूत्वा शिवम यजेत याचा उल्लेख तर श्री महाराजांनी त्यांच्या प्रवचनांमध्ये केलाच आहे. शंकराची पूजा का करायची तर शंकरच होऊन जाण्यासाठी, म्हणजे आपणच शंकर आहोत, आपणच भगवंत आहोत या जाणीवेत पोहोचण्यासाठी सगुणाचं निमित्त. सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, सारासार विचारे संत संगे. संत संगतीमध्ये सारासार विचार कळेल. सारासार विचाराच्या अभ्यासानं संशय हळूहळू गळून पडेल. संशय गळून पडला की निस्संदेह स्थिती आली, म्हणजेच आत्मस्थिती आली. म्हणून समर्थ म्हणतात, साधकासी संदेह वृत्ती पुढे होत असे निवृत्ती, पुढे ती निवृत्ती दशा होते असं विधान समर्थांनी केलंय. ती होते गुरुकृपेनं, सद्गुरुपदिष्ट मार्गावरती दृढ राहिल्यानं. त्या अवस्थेमध्ये गेल्यानंतर मग या कारणे निस्संदेह श्रोती साधू ओळखावा असं समर्थ म्हणतात. पूर्ण झालेला, कोणताही संशय नाही, संशय ब्रह्मांडाबाहेरी गेला अशी ही दशा. पुढे समर्थ अत्यंत विलक्षण ओवी सांगतात, संशयरहित ज्ञान तेची साधूचे लक्षण, सिद्धांगी संशयहीन लागेल कैसा. ज्ञान आहे पण वेगळेपणानं नाही, म्हणजे खरं पाहता तिथं विज्ञान आहे. विज्ञानाची फोड अशी केली जाईल की विशेष ज्ञान, विज्ञान म्हणजेच उन्मनी आणि विज्ञान म्हणजेच विदेह दशा या अर्थाची ओवीसुद्धा दासबोधात येते. म्हणजे वेगळेपणानं असलेली ज्ञानाची अवस्था नाही, अज्ञान तर तिथं नाहीच नाही, असेल ज्ञान तर ते संशयरहित आहे. म्हणजे मी नसलेलं शुद्ध मीच शुद्ध अस्तित्वाचं ज्ञान आहे.
समर्थांनी भगवंताकडे हेच मागितलं आहे. कोमळवाचा देरे राम, विमळ करणी देरे राम मध्ये शेवटी शेवटी समर्थ म्हणतात, तद्रुपतामज देरे राम, अर्थारोहण देरे राम, सज्जन संगती देरे राम, अलिप्तपण मज देरे राम, ब्रह्म अनुभव देरे राम, अनन्य सेवा देरे राम. आणि म्हणतात, मजविण तू मज देरे राम, दास म्हणे मज देरे राम. हे मजविण तू मिळणं म्हणजेच संशयरहित ज्ञान आहे. मी तिथे आपला नाही, खोटा मी, पण तो तिथे आहे भगवंत, आणि तो म्हणजेच मी आहे याची शुद्ध जाणीव म्हणजेच संशयरहित ज्ञान. समर्थ म्हणतायत, असं जर साधूचं सिद्धाचं लक्षण असेल तर त्याच्या ठिकाणी संशय नावाची गोष्ट कधी उत्पन्न होईल का? कदापि नाही. सिद्धा अंगी संशयहीन लागेल कैसा. आता पुढे समर्थांनी वेगळ्या वेगळ्या प्रकारे सिद्ध लक्षण आपल्याला समजावून सांगितलं आहे. तो सर्व भाग उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.